कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. सिरोंचा तालुक्यातील टेकडा ते कंबलपेटा पटा मार्गावरील असलेल्या अट्टी नाल्यावरील पूल पूर्णतः जीर्ण झाला असून जून जुलैमध्ये अतिमुसळधार पावसामुळे अर्धा पूल वाहून गेला आहे. त्यामुळे तेथून ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या पुलाच्या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. टेकडा परिसरातील विद्यार्थी दररोज तालुका मुख्यालय शिक्षण घेण्यासाठी जातात. त्यासोबत परिसरातील अनेक नागरिकांनी विविध कामासाठी तालुका मुख्यालय असलेल्या सिरोंचा येथे येतात. मात्र या अर्धवट तुटलेल्या पुलामुळे या भागातील नागरिकांना जीव मुठीत घेऊन या अट्टी नाल्यावरून प्रवास करावा लागत आहे. मात्र संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. दुचाकी वाहनधारकांना मोठी कसरत करीत वाहन चालवावे लागत आहे. तरीसुद्धा या भागातील पुलांची निर्मितीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून या भागातील पुलांची दुरुस्ती करावी आणि नवीन पुलाची निर्माण करावी अशी मागणी टेकडा परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे करत आहे. रवी बार सगांडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.